नमस्कार, मी प्राजक्ता रमेश शेलवले, Kavi Sumansut या काव्यस्पर्धेमधील छोट्या गटातील इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आपणासमोर स्वलिखित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रिय शिक्षक. प्रिय शिक्षक, थरथरणाऱ्या हातांना धरून जर तुम्ही लिहायला शिकवलं नसतं, थरथरणाऱ्या हातांना धरून जर तुम्ही लिहायला शिकवलं नसतं, तर आज मला भावनांना शब्दांच्या ओंजळीत भरताच आलं नसतं, माझ्या मनाला कागदाच्या हृदयावर कोरताच आलं नसतं. पण तुमची जबाबदारी अजून संपली नाही, कारण तुमच्याशिवाय मी आजही कोणीच नाही, कारण तुमच्याशिवाय मी आजही कोणीच नाही. तासन तास उभं करून, तासन तास उभं करून जर तुम्ही वाचायला लावलं नसतं, तासन तास उभं करून जर तुम्ही वाचायला लावलं नसतं, तर अबोल माझ्या मनाला या वाचाळ जगासमोर बोलताच आलं नसतं, विचारांच्या दालनाला कधी खोलताच आलं नसतं. पण तुमची जबाबदारी अजून संपली नाही, कारण तुमच्याशिवाय मी आजही कोणीच नाही. धाक दाखवून छडीचा, धाक दाखवून छडीचा जर तुम्ही दुर्गुण सुधारायला शिकवलं नसतं, तर माझ्या वेड्या जीवाला सगुणांचं कोडं कधी उमगलंच नसतं. अहो, चुकाच तर घडवतात माणसाला, हे कधी समजलंच नसतं. पण तुमची जबाबदारी अजून संपली नाही, कारण तुमच्याशिवाय मी आजही कोणीच नाही, कारण तुमच्याशिवाय मी आजही कोणीच नाही. आता विनंती फक्त एवढीच, मला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नको, मला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नको, पण प्रत्येक प्रश्नाला सामोरे जाण्याचं बळ तर द्याल ना. अगदीच सारथी वगैरे नको कृष्णासारखे, अगदीच सारथी वगैरे नको कृष्णासारखे, पण आयुष्यातील प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी तुमची साथ द्याल ना. मान्य आहे अडचणी येतीलही खूप, मान्य आहे अडचणी येतील खूप, पण नेहमी तुमचा आधाराचा हात तर द्याल ना. नाही कोणी महान बनले तरी चालेल, नाही कोणी महान बनले तरी चालेल, पण अंतरी माझ्या एक चांगला माणूस घडवाल ना, पण अंतरी माझ्या एक चांगला माणूस घडवाल ना. पण तेव्हाही तुमची जबाबदारी संपली नसेल, कारण तेव्हाही मी तुमच्याशिवाय कोणीच नसेल, कारण तेव्हाही मी तुमच्याशिवाय कोणीच नसेल. धन्यवाद.